Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
बच्चुकडु यांनी घेतली डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट. सध्या महाराष्ट्रात एक वादळ शेतकऱ्यांसाठी घोंगावते, त्याचं नाव आहे बच्चूभाऊ कडू. बच्चूभाऊ यांची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा रायगड जिल्ह्यात पोहोचली. यावेळी प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, निरूपणकार आणि समाज सुधारक पद्मश्री महाराष्ट्र भूषण परमपूज्य आप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट बच्चूभाऊंनी घेतली. मानसिक आरोग्य आणि वृक्षारोपण यावर माननीय धर्माधिकारी यांचं काम अथांग असं मोठं आणि प्रेरणादायी आहे. आप्पासाहेबांनी वृक्षारोपण शिबिरं, सार्वजनिक स्वच्छता मोहिमा, पर्यावरण संवर्धन कार्यात मोलाची कामगिरी केली. तसेच मद्यपान, इतर व्यसनं यापासून तरुणांना मुक्ती देत चांगली दिशा देण्याचं काम केलं. आज आप्पासाहेब धर्माधिकारी यांना भेटून सकारात्मक ऊर्जा मिळाल्याची भावना बच्चूभाऊंनी यावेळी व्यक्त केली. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीपाळ यासाठी लढताना आज माननीय आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्याकडून मिळालेल्या सकारात्मक ऊर्जेचा नक्कीच सदुपयोग होईल असा विश्वास बच्चूभाऊंनी व्यक्त केला. Breaking news Marathi, Raigad.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.